नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
तांबेंनी गिळंकृत केला कोट्यावधीचा भूखंड, महानगरपालिकेच्या कारवाईकडे जनतेचे लक्ष. इचलकरंजी शहरातील प्रख्यात श्रद्धा अकॅडमीचे संचालक प्राध्यापक आप्पासाहेब तांबे यांनी खंजिरे मळ्यातील कोट्यावधीच्या आरक्षित मुल्ला भूखंड कथितरित्या गिळंकृत केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. हा भूखंड लहान मुलांच्या बागेसाठी आरक्षित असून सद्यस्थितीत तो अकॅडमीच्या पार्किंगसाठी वापरला जात असल्याचे निदर्शनास आले आहे. महानगरपालिकेचे निदर्शन, पण कारवाईला विलंब. या प्रकरणी स्थानिक कार्यकर्ते चंद्रकांत कोष्टी यांनी सातत्याने पाठपुरावा करून हा प्रकार महानगरपालिकेच्या निदर्शनास आणून दिला. त्यानंतर महानगरपालिकेने तांबे सरांना नोटीस बजावत अतिक्रमण काढून घेण्याचा आदेश दिले. मात्र तांबे सर यांनी या आदेशाला दाद द्यायची तयारी नाही. त्यांनी संबंधित जागेचा करार मूळ मालक अजित खंजिरे यांच्यासोबत झाल्याचा दावा करत अतिक्रमण हटवण्यास नकार दिला आहे. विभागामध्ये जबाबदारीची टोलवाटोलवी. नगररचना विभागाच्या अहवालातही तांबे सरांचे अतिक्रमण स्पष्ट करण्यात आले असून अतिक्रमण हटवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र नगररचना आणि अतिक्रमण विभाग यांच्यातील जबाबदारीच्या खेळामुळे कारवाईत रखडत आहे. महानगरपालिकेच्या अंतर्गत साटेलोटे झाल्याचा आरोप देखील नागरिक करत आहेत. शिक्षण विक्रीचा बाजार. केवळ भूखंडच नव्हे, तर अकॅडमीविरुद्ध अन्य गंभीर आरोपही आहेत. काही दिवसांपूर्वीच एका विद्यार्थ्याने आत्महत्या केल्यानंतर अकॅडमीतील मानसिक छळाच्या घटनांवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. स्थानिकांचे म्हणणे आहे की श्रद्धा अकॅडमी केवळ पैसेवाल्यांसाठी आहे. गरिबांची प्रवेशावरून थेट हेळसांड केली जाते. तांबे यांची अकॅडमी भानगडींना नाही कमी. तांबे सरांनी मेहनतीतून अकॅडमी उभी केली असली तरी त्यांच्या कार्यपद्धतीवर वारंवार शंका घेतल्या जात आहेत. मोठ्या जाहिराती, राजकीय वावर आणि संपत्तीच्या मोहातून सुरू झालेले अतिक्रमणाची मालिका त्यांच्या सामाजिक उत्तरदायित्व कितपत शिल्लक ठेवते, यावर आता चर्चेचे वादळ उसळले आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.